नमस्कार मंडळी, तर आज ना मी तुमच्याशी ना शेपूची भाजी कशी बनवतात ते शेअर करणार आहे. ते पण ना गावाकडे जशी बनवतात तशी. तर चला तर मग आता बनवूया भाजी. तर मी स्वच्छ धुवून ना इथे कट करून घेतली होती अगोदर आणि मिरची पण चिरून घेतलेली आहे आणि मटकी डाळ पण मी अगोदर भिजत ठेवली होती आणि भरपूर असं लसूण पण टेचून घेतला होता. तर इथे मी तेल गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये मिरची लसूण टाकलं आणि काही जणांना याच्यामध्ये जिरे पण टाकतात, पण आम्ही टाकत नाही भाजीला जिरं. आणि ते मी तेलामध्येच ना मीठ टाकून घेतलं आणि तेलामध्येच टाकते मी, कारण या भाजीमध्ये ना मिक्स होतं. थोडं थोडं टाकत मी इथे भाजी व्यवस्थित ना आता परतून घेणार आहे, कारण एकाच ठिकाणी ना मीठ राहतं बरं का म्हणून. आणि जास्त भाजी असेल तर हलवताना पण आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. आणि इथे बघा तुम्ही, मी भिजून घेतलेला मटकीची डाळ होती ना ती पण ॲड केलेली आहे. आणि आता दोन मिनटं ना याला वाफ काढायची, एक पाच मिनिट तर लागते बरं का ही शेपूची भाजी बनवायला. आणि नंतर ना मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा आता कूट पण ॲड करणार आहे. थोडी भाजी शिजत आल्यानंतरच ना मी शेंगदाण्याचा कूट ॲड करते. आणि सहसा भाजी करताना कढई भरून भाजी असते, तर नंतर खायला गेलं तर ना ती भाजी पुरत पण नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि भाजी कमी होते बरं का शिजल्यानंतर. आणि भाजी शिजल्यानंतर ना शेंगदाण्याचा कूट टाकायचं इतकं भारी आणि टेस्टी लागते बरं का. आणि ते तुम्ही पाहू शकता इथे ना आपल्याला शेपूची भाजी तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.